कधी असं झालंय का, Savaji Chicken बनवलं पण चव जमलीच नाही? कधी तिखट जास्त तर कधी मसाल्याचं प्रमाण कमी जास्त. तर आज मी बनवते एकदम अस्सल Savaji Chicken, पण थोड्या खास मसाल्याने. तुम्हाला सांगते, हा मसाला इतका मस्त आहे की त्याची चव अगदी हॉटेलपेक्षा पण भारी लागते. तुम्हाला माहीतच असेल, सावजी भाजी बनवताना सर्वात मोठं काम म्हणजे मसाल्याचं प्रमाण. थोडासा जास्त झाला तर भाजी तिखट आणि थोडा कमी झाला तर सगळी मेहनत वाया. कांदा लसूण प्रमाण किती घालायचं हे तर सगळ्यांचं ठरलेलं असतं, पण मसाल्याचं मोजमाप तिथंच सगळं बिघडतं. म्हणून आज मी वापरते खास मसाला, Sahakar Savaji Masala. चला तर मग थोडाही वेळ न घालवता सुरुवात करूया. इथे मी अडीचशे ग्रॅम चिकन घेतले. त्यात हळद, मीठ, आलं लसूणची पेस्ट, थोडी कोथिंबीर, थोडे धने पावडर असं सगळं एकत्र करून मॅरिनेट करून ठेवले. इथे मॅरिनेट मी साधारण अर्धा ते एक तासापर्यंत करून ठेवलेलं आहे. चिकन मॅरिनेट होतंय तोपर्यंत तीन कांदे, खोबरं, आलं लसूण, कोथिंबीर, फुटाणे आणि बारीक चिरलेला कांदा ही सर्व तयारी करून ठेवायची. त्यानंतर हे कांदा आणि खोबरं गॅसवर भाजून घ्यायचं, काळं होईपर्यंत भाजायचं. थोडं काळपट झालं की मग बाजूला काढून घ्या. मग एका लोखंडी तव्यावर थोडं तेल टाका. त्या तेलामध्ये काळं झालेला कांदा, खोबरं, आलं लसूण, कोथिंबीर, फुटाणे हे सगळं परतून घ्या. आता आपण मॅरिनेट केलेल्या चिकनची उकड काढून घेऊया. त्यासाठी एका कुकरमध्ये थोडंसं तेल घ्या. त्यामध्ये एक छोटा बारीक चिरलेला कांदा तो चांगला परतून घ्या. मग मॅरिनेट केलेलं चिकन त्यामध्ये टाका आणि चांगलं हलक्या हाताने परतून घ्या. चिकन परतत असताना त्याला स्वतःचं पाणी सुटणं गरजेचं आहे, त्यामुळे कुकरचं तसंच झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनटं त्याला पाणी सुटू द्यायचं आणि मग नंतर त्यामध्ये गरम पाणी ॲड करून दोन शिट्ट्या काढून घ्यायचं. चिकन पटकन शिजते, त्यामुळे दोन शिट्ट्या पुरेशा आहेत. चिकनची उकड होते तोपर्यंत आपण मग अशी तयार केलेला मसाला आता वाटण तयार करून घेऊया. त्याचं त्याचं एकदम बारीक असं वाटण तयार करायचं आणि आता त्यानंतर चिकनची उकड बघूया. चिकन पण चांगलं शिजलेलं आहे, तुम्ही तर पाहू शकता. बरेच जण चिकनची उकड काढून घेत नाही, पण चिकनची उकड काढली की भाजी पण पटकन शिजते आणि चिकन पण मऊ राहते आणि मसाला पण आतमध्ये जातो, त्यामुळे चिकनची उकड काढून घ्यायची. आता एका कढईमध्ये तेल गरम करा, त्यात मसाला घाला. मसाला नीट परतल्यावर तो तेल सोडतो आणि त्याची चवही छान येते. मग बाकी बेसिक मसाले टाका, जसं की हळद, मीठ, धने पावडर, लाल तिखट. हे बेसिक मसालेसुद्धा Sahakar Savaji मसाल्यांमध्ये आहे. आणि मग स्पेशल चिकन मसाला घाला, यामुळे रिअल सावजी स्वाद येतो. जर तुम्हाला हा मसाला घ्यायचा असेल तर Amazonवर अवेलेबल आहे. शिवाय मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेल दिलेल्या आहेत, तुम्ही त्यावरून ऑर्डर करू शकता.
आता ह्या परतलेल्या मसाल्यामध्ये चिकनची उकड घाला आणि पुन्हा एकदा परतून घ्या. चिकनची उकड ह्या मसाल्यामध्ये एक दोन ते तीन मिनटं चांगली परतून घ्या, म्हणजे मसाल्याचा फ्लेवर चिकनच्या आतमध्ये जाईल. आणि मग गरम पाणी ॲड करा आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करा. नंतर या Savaji Chickenला चांगल्या दोन ते तीन उकळ्या काढून घ्या. इथं आपण चिकनची उकड वापरल्यामुळे आपल्याला जास्त चिकन शिजू द्यावं लागत नाही, त्यामुळे दोन ते तीन उकळ्यांमध्येच आपली ही भाजी तयार होते. नंतर शेवटी गॅस बंद करा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाका. अशा प्रकारे आपण गरमागरम Savaji Chicken सर्व करू शकतो. हे भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा चपातीबरोबर पण खूप खूप छान लागते. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.